कंपनीने हिमांशू मोदी यांची डेप्युटी सीईओ म्हणून नियुक्ती केली आहे, जी चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. मोदी यांना बार्कलेज, एस्सेल ग्रुप, बेनेट कोलमन आणि सुझलॉनमधून कॉर्पोरेट फायनान्सचा सव्वीस वर्षांहून अधिक अनुभव आहे. कंपनीच्या उपकंपनी अग्नियास्त्र एनर्जेटिक्सने आंध्र प्रदेशातील अनंतपूर येथे नऊशे एकोणपन्नास पूर्णांक पासष्ट शतांश एकर जमीन विकत घेतली आहे, जिथे स्फोटके, दारुगोळा आणि तोफा प्रणोदकांसाठी संरक्षण ऊर्जा संकुल गृहनिर्माण सुविधा बांधल्या जातील. या रासायनिक उत्पादकाने एका जागतिक बहुराष्ट्रीय कंपनीसोबत पंधरा वर्षांचा पुरवठा करार केला आहे, ज्यामुळे आर्थिक वर्ष सत्तावीसच्या अखेरीस वार्षिक एकशे पन्नास कोटी रुपयांचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे आणि पखाजन येथील नवीन सुविधा पूर्ण झाल्यानंतर पुरवठा सुरू होईल. स्वच्छ ऊर्जेकडे वळण्याच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून सरकारी मालकीच्या कंपनीने उत्तर प्रदेशातील त्यांचे टांडा औष्णिक वीज केंद्र स्टेज वजा एक चार गुणिले एकशे दहा मेगावॅट कायमचे बंद केले आहे, ज्यामुळे त्यांची एकूण स्थापित क्षमता ब्याऐंशी हजार नऊशे सव्वीस मेगावॅटपर्यंत कमी झाली आहे. फार्मा कंपनीच्या संचालक मंडळाने नियामक आणि भागधारकांच्या मंजुरीच्या अधीन राहून कीप किंवा इतर मार्गांनी इक्विटी शेअर्स, परिवर्तनीय सिक्युरिटीज किंवा इतर साधनांद्वारे पाचशे कोटी रुपयेपर्यंत निधी उभारण्याची योजना मंजूर केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील एकतीस किलोमीटर लांबीच्या दोन प्रमुख रस्त्यांच्या सुधारणांसाठी कंपनीला एमएसआयडीसीकडून एकशे चौतीस पूर्णांक एकवीस शतांश कोटी रुपयांचा ऑर्डर मिळाला आहे, जो बारा महिन्यांत पूर्ण केला जाईल. जुलैच्या सुरुवातीला झालेल्या खुलाशानंतर पेप्सिकोच्या जागतिक बॉटलिंग भागीदाराने भारतात White Peak Refrigeration Private Limited नावाचा संयुक्त उपक्रम स्थापन केला आहे, जो व्हीसी कूलर आणि रेफ्रिजरेशन उपकरणे तयार करेल. टाटा ग्रुपच्या मालकीच्या कंपनीने निवडक I T सिस्टीममध्ये मालवेअरची घटना घडल्याची तक्रार केली आहे, परंतु व्यवसाय ऑपरेशन्सवर कोणताही परिणाम झालेला नाही असे म्हटले आहे. कंपनीने हा परिणाम रोखला आहे, अधिकाऱ्यांना सूचित केले आहे. कंपनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सर्व वैयक्तिक विमा उत्पादनांवर सुधारित जीएसटी रचना स्वीकारेल. या सुधारणांमुळे मागणी वाढेल आणि सातत्य सुधारेल अशी अपेक्षा आहे, ज्याचा एम्बेडेड व्हॅल्यू एफ वर किरकोळपेक्षा कमी शून्य पूर्णांक पाच दशांश टक्के परिणाम होईल. या औषध कंपनीच्या युनिटने अमेरिकेत जेनरिक ओझानिमोड कॅप्सूल बाजारात आणण्यासाठी नेदरलँड्सस्थित सिंथॉन बी व्ही सोबत एक विशेष परवाना आणि पुरवठा करार केला आहे. मल्टिपल स्क्लेरोसिसवर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या औषधाला तात्पुरती एफडीए मान्यता मिळाली आहे आणि लॉन्चिंगच्या वेळी ते एकशे ऐंशी दिवसांच्या सामायिक एक्सक्लुझिव्हिटीसाठी तयार आहे.